शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, हे जे तुम्ही समोर पाहू शकतात का, हे 2 एकर ऊसाचं क्षेत्र आहे. तिसऱ्या वर्षीचा खोडवा ऊस तुटून गेलेला आहे. तर तुटून गेल्याच्या नंतर आपण काय केलेलं आहे, पाचट व्यवस्थापन केलेलं आहे. आपण गेली 3-4 वर्ष झालं पाचट फुकीत नाहीत, काय नाहीत. तर इथे एक समजा थोडा आगळा वेगळा प्रयोग केला होता. आता प्रयोग कसा केला होता माहिती का? तिसऱ्या वर्षीचा खोडवा तुटून गेल्याच्यानंतर आपल्याला खोडवा ऊस ठेवायचा नव्हता, खोडवा ऊस मोडायचा होता. तर खोडवा ऊस मोडत असताना कोयत्याने तुटून गेल्यामुळं शाबत पाचट शाबीत होतं. तर शाबीत पाचटासकट आपण डायरेक्ट रुटर मारलं. सर्वात अगोदर 1 महिना रान आपण व्यवस्थित वाळून दिलं. वाळून दिल्याच्या नंतर कडकड उन्हाच्या पाड्यामध्ये कडकड पाचट मोडत असताना त्याच्यावर आहे तसंच आपण शाबीत रुटर मारला. रुटर मारून झाल्याच्या बाद मग 2-3 महिने आपल्यापाशी टाईम होता. डिसेंबर जानेवारीमध्ये ऊस गेलेला होता. तर 2-3 महिन्यामध्ये त्याला चांगलं व्यवस्थित वाळून दिलं. आपल्या जमिनीला थोडी विश्रांती दिली, ठेपा दिला. ठेपा दिल्याच्यानंतर काय केलं, सुरुवातीला डायरेक्ट रुटर मारलं. रुटर मारल्याच्यानंतर 4-8 दिवस वाळून दिलं. वाळून दिल्याच्यानंतर नांगरट केली. मग नांगरट केल्याच्यानंतर 70% पाचट जमिनीत गाळलं आणि 30% पाचटाचे बुचके बुचके असे ढिगं पडले होते. मग ढिगं पडल्याच्या नंतर पुन्हा 2-3 महिने त्याला आपण एक विश्रांती दिली, समजा वाळून दिलं. मग त्या 2-3 महिन्यामध्ये काय केलं, जे ढिगं पडले होते का ते सर्व आपण इळ्याच्या साहाय्याने पांगून टाकले समप्रमाणामध्ये. मग पांगून टाकल्यानंतर आता पाऊस जवळ आलेला आहे, मग त्याच्यावर आपण डायरेक्ट पुन्हा रुटर मारलं. मग रुटर मारल्याच्यानंतर सर्व रान व्यवस्थित झालं. व्यवस्थित झाल्याच्यानंतर आपण काय केलं, खालून काही निघत आहे का म्हणून एक बैलाचा मोगडा चालू केला. तर सर्व रान मोकळून घेतलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तर पण काय झालं आहे माहिती का, रात्री थोडा पाऊस पडला आहे. पाऊस पडल्यामुळं काय व्यवस्थित एवढे म्हणजे व्यवस्थित तुम्हाला ओळखू यायचं नाही कॅमेऱ्यामध्ये. पण मोगडा मारत असताना पुन्हा पाचटाचे बारीक ढिगं जमा झालेत. आता उदाहरणार्थ हे ढीग समजा, हे असे ढिगं. मग हे ढीग काय करणार आहे माहिती का, आपण आता पेरणार आहेत सोयाबीन. ह्या रानामध्ये सोयाबीनचं पीक घ्यायचं आहे. सोयाबीन पेरताना हे ढिगं जे आहेत का, हे ढिगं म्हणजे खालून उकरून काढलेलं आहे आणि आपल्या मोगड्याला वसन लागलेलं आहे. मग छोटे छोटे त्याचे असे ढिगं पडलेले आहेत. तर त्याला काय केलं आहे, आपण शिवळ घेतली बघा, लांब लांबकी तुम्ही बघू शकता. तर आणि शिवळाच्या साहाय्याने हे बघा, हे असे उचकून द्यायचं, म्हणजे पांगून टाकायचं. मग पांगून टाकल्याच्या नंतर ज्या जागा एका जाग्यात चोंद नाही का, ते सर्वत्र समप्रमाणामध्ये पसरून जाईल. आणि पसरून गेल्याच्या नंतर आपलं जे पेरणी यंत्र आहे का, त्या पेरणी यंत्राला ह्याचं वसन लागणार नाही. आणि कालांतरानं वसन नाही लागलं मग त्याचं त्या जाग्यावर जे बी पडणार आहे का, ते बी समप्रमाणात पडणार आहे. आणि जे सोयाबीन उगणार आहे का, ती सोयाबीन व्यवस्थित उगणार आहे.
आणि झालं शेतकरी बंधूंनो, आता हे जे काम सुरू आहे का ते फायनल काम आहे. हे काम बी करायची काही गरज नाही, पण आपल्याला खुटूरुटू करायचा नाद आहे, आपल्याला बी दम निघत नाही. तर एवढं काम आपण चालू केलं. हे पसरून टाकलं डायरेक्ट आपल्या ह्याच्यावर पेरणी यंत्र चालणार आहे बैलाचं. त्याचा बी व्हिडिओ एक मी नक्की देईन. एका दादाची कमेंट होती की शेवटपर्यंत तुम्ही पाचटाचं व्यवस्थापन कसं करतात आणि शेवटला सोयाबीन पेरून कसं करतात, तर तेच व्हिडिओ देण्याचा मी नक्की प्रयत्न केलेला आहे बरं का. आता ह्याच्यावर आपण काय करणार आहेत, सोयाबीन पेरणार आहे. तर पेरण्याच्या नंतर रासनी जमत नाही, काय नाही, पालती लोडी करायची, बी झाकून घ्यायचं. आणि पुढचे जे 4 महिने येणार आहेत का, 3.5-4 महिने जे काळ आहे का, त्या काळामध्ये हे पाचट काहीच राहत नाही पूर्णपणे आणि झाकून जाते. आणि 2 एकर आपल्या ह्या क्षेत्रामध्ये कमीत कमी 4 ते 5 टन प्युअर सेंद्रिय खत तयार होणार आहे. आणि पुढचं जे आपलं ऊसाचं पीक घेणार आहेत का ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये दिवाळीला, त्या पिकासाठी ते पोषक ठरणार आहे बरं का. तर शेतकरी बंधूंनो थांबतो आता. धन्यवाद. राम राम.